सर.
हा नमस्कार. कोण बोलतोय दादा?
हा
छे.
हा, इथं आहे ना, थांबा मामा जरा बोलाव. ते त्यांच्या जागेत आहे ना घर बांधायचं नियोजन चाललंय.
अच्छा अच्छा.
तेव्हा ते तेवढं बोला त्यांच्यावर.
बरं बरं.
अहो, रानात चालू आहे, रानात बोला.
हॅलो.
हां बोला ना काका, काय विषय?
काय नाही, ही आपल्या रानात घर बांधतात.
अच्छा अच्छा. कुठून कुठून बोलताय आपण?
हा लावून देऊ.
कुठे?
एकदम बब्बे लावून देऊ.
अच्छा अच्छा अच्छा. नेमका विषय काय आहे मला सांगा बरं.
ते रानात आपल्या घर बांधतात,
हां हां.
त्याच्यामुळं त्यांनी दमदाटी देऊन हाणामारी करून आमच्यावर दांडगावपणाने मग घर बांधितात ती.
असा विषय का? बरं, म्हणजे ते समोरची पार्टी का?
हा हा हा.
बरं, समोरची पार्टी कोण?
दमदाटी देऊन घर बांधितात रानात आमच्या. जे बी मॉल आहे आम्ही.
अच्छा अच्छा. ठीक आहे दादा, आपल्याला जाती धर्माचं काय नाही, आपल्याला कामाशी विषय आहे. जागा तुमची आहे ना मग ते रान?
हा हा
रान तुमचं आहे ना?
हा हा हा.
मग त्याचं कागदपत्र वगैरे सर्व असेल ना तुमच्याकडं?
आहे की.
मग कशाबद्दल हानमार करतात?
ती का ती बांधू नका म्हणल्यामुळं.
बांधू नका म्हणून का? मग पोलीस कंप्लेंट करून टाकायची ना कायद्याने.
हा हा हा.
पोलीस कंप्लेंट करून टाकायची ना कायद्याने.
कंप्लेंट टाकाय गेलं की ती मग ती आपल्या तुमच्यासारख्याला भेटलं की ती करतात, म्हणजे मग आपली गरिबीच्यामुळं मग ती जुळत नाही, लगेच ती मग केस घेत नाहीत आमची.
कोण केस घेत नाही? कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये?
हा.
कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये?
राशीनमध्ये.
राशीन जिल्हा मला सांगा ना, जिल्हा दादा.
जिल्हा नगर.
नगर जिल्हा का?
कर्जत तालुका.
कर्जत तालुका. बरं बरं ठीक आहे. त्या समोरच्या व्यक्तीचा नंबर आहे का?
नंबर आपल्याकडे नाही हो साहेब.
बरं बरं. मग
मग कोणाकोण तरी पाशी घ्यावा लागेल मला.
बरं, नंबर घ्या आणि मला या नंबरवर पाठवून द्या हा त्यांचं नाव आणि नंबर.
बर बर चालेल.
Okay okay.
हा हा
टेन्शन घेऊ नका, करू सॉल्व. हां.
हा बर बर बर. त्यांनी उभा पात्र लेवल आणली, हाणामारी करून आम्हाला दमदाटी देऊन चाललंय.
हं, हं.
माहीन प पत्र नाही पडला अजून.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
हा.
नंबर तेवढं पाठवा मला. हां.
बर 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 बर.
ओके.
करा एवढी दक्षता घ्या साहेब आमची.
ओके ओके चालेल चालेल.
हा.